हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज असंच काही स्पेशल नाही आहे, कारण कारण मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्येच कालच्या बोलली होती की बाहेर जायला जाऊन व्हिडिओ करायला गेलं का व्हिडिओ करायला भेटतच नाही, कारण इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे. <coughs> सॉरी. आज आठ दिवस झाले मी मुंबईवरून आली आहे. तिथून आल्यापासून मला असं वाटतं एक ते दोन दिवस मी भांडी घासली, पूर्ण साफसफाई केली आणि जी पावसाला सुरुवात झाली ना ती आजपर्यंत सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पाऊस पडतो आहे. आठ दिवस मी ऊन काय असतं हे बघितलंच नाही आहे. कंटिन्युअस पाऊस आहे आणि अक्षरशः आता घर पण इतकं गळतं आहे ना की भरपूरच. मशीनवर सुद्धा मी पेपर फाडून असे ठेवलेले आहेत. वरून पत्रा पाजर पाजरला आहे ना तर सगळे थेंब थेंब लागलेले आहेत. आता इथे तर नाही आहे पाणी गळत आहे, पण मी चेक करणार आहे इथे गळत आहे का, कारण हे कसं लाकूड आहे, वुडनचं आहे. इथे जर का पाणी भेटलं तर ते फुगून जाईल, माझा पैसा वेस्ट जाईल. आणि त्या दिवशी गोमसुद्धा घरात होती, इवन कालसुद्धा मी बाहेर बघितली गोम. बघणार नाही, नाहीतर रूमच चेंज करणार आहे, कारण जर इथे काही नीटच नसेल तर इथे राहून काही उपयोगच नाही आहे. जर का इथे असे धोकादायक गोष्टी असतील तर सापं तर असतातच, त्याचा काही वादच नाही आहे. शिवाय विंचूसुद्धा मला चावून झालेला आहे. आता राहिली ती गोम, झाली दोन वेळा तर दिसली मला. आता नेक्स्ट टाईम काय होणार आहे त्या परमेश्वरालाच माहीत. देव न करो तसं काही होणार नाही आहे, पण एक भीती असते, ती काही जाणार नाही आहे. सो आता मला जायचं होतं क्लासला, शिवण क्लासला, पण पाऊस इतका इतका पाऊस आहे ना की काय सांगू तुम्हाला, प्रमाणाच्या बाहेर पाऊस आहे. सकाळी जो पहाटे चालू झाला आहे ना तो आता दहा वाजून गेलेले आहेत, साडेदहा वाजून साडेदहासुद्धा वाजून गेलेले आहेत, पावणे अकरा झालेले आहेत, तरीही कंटिन्युअस पाऊस पडतो आहे, कंटिन्यू पाऊस पडतो आहे, थोडासुद्धा थांबलेला नाही आहे. तर इतकं, आणि बाहेरची गॅलरीसुद्धा दाखवण्याच्या पलीकडची आहे, इतकी घाण झालेली आहे. तर संध्याकाळी मी त्यांना सांगितलं आहे येताना खराटा घेऊन या म्हणून, मी मलाच ते क्लीन करावं लागणार आहे, कारण कसं आहे इथं आम्हीसुद्धा आहोत आणि बाजूलासुद्धा आहे. आता ते करत नाही आहे म्हणून मी करायची थांबली तर असेच जे जीव आहेत ते घरात येत राहतील आणि त्याचा त्रास आम्हाला होईल. सो मीच करणार आहे ते क्लीन आता संध्याकाळी फिनेल वगैरे टाकून, जेणेकरून काही आत येणार नाही. तर बाहेर जाऊन व्हिडिओ करायचं म्हटलं ना की इतका पाऊस आहे ना, त्याच्यात मी घालते रेनकोट गाडीवर असल्यावरती, बॅग असते माझी आतमध्ये, बॅगेतून फोन काढायचा म्हटलं की हात सगळे ओले असतात रेनकोटमध्ये, रेनकोट घातल्यावरती. मग फोन काढला की जरा जरी फोनच्या स्क्रीनवरती पाण्याचा थेंब पडला ना की तो हँग व्हायला स्टार्ट होतो. त्यात हात ओले असतात, रुमाल नसतो, काही नसतो, मग ते पुसायचं कुठे? आता कपडे असले असते तर इझिली आपण असे पुसून मोकळे होतो, पण रेनकोटमध्ये तसं काहीच करता येत नाही. तर म्हणून मी शक्यतो आता बाहेरची व्हिडिओ घेणं मी टाळलेलंच आहे, व्हिडिओ मी घेतच नाही आहे बाहेरचे.
तर असंच काहीसं आहे, म्हणून म्हटलं चला घरातलंच करूया. म्हणून मी तुम्हाला दाखवते नंतर बॅक कॅमेराने घरात किती पाणी पडतंय ते आणि कसं होणार आहे माहीत नाही. आता ह्यांना आल्यावरती बघू. आता झोपायचं जरी राहिलं ना रात्री तरी पण बिछाना सगळा ओला होणार आहे. तर रूमच चेंज करावी लागणार आहे, कारण पावसाचा तो प्रॉब्लेम आहेच, शिवाय विंचू सापसुद्धा आहेत. आता गोम काय नवीनच आहे, भीती वाटते मला या सर्वाची. परवासुद्धा असाच एक इन्सिडेंट झाला. हे नाईटवरून येणार होते म्हणून म्हटलं यांना बेडवरती झोपव झोपले ना की मी खाली लादी पुसायला झाडू मारायला मला मोकळं खालचं, त्यामुळे हे अंघोळीला गेले आणि मी बेड साफ करत होती. बेडची चादर काढली आणि मला एवढी मोठी गोम दिसली. तर असाच त्रास आहे. आणि आज आपण बोलतोय, मोठ्यांना काही कसं काही चावलं काही दुखलं आपण बोलू शकतो आपल्या घरच्यांना, पण तेच जर का लहान मुलं असेल ना तर ते काही बोलू शकत नाही. त्याच्यात मी तेच मी त्यांना म्हटलं की आपण मोठे आहोत, आपण एकमेकांना सांगू शकतो काय दुखतंय काय नाही, काय झालं आणि काय नाही, काय बघितलं वगैरे. पण त्याच जागी जर का ते लहान मुलं असेल ना काही कळणार नाही आहे. तो इतका मोठा धोका पत्करण्यापेक्षा बेटर आहे की लवकरच इथून चांगल्या ठिकाणी गेले बरं आहे. कारण कसं आहे, पैसे देऊन राहायचं आहे, कुणी फुकट आपल्याला ठेवत नाही, तर पैसे देऊनच राहायचं आहे इथे काय आणि दुसरीकडे काय. मग कसं आहे, तितकीच सेफ्टीसुद्धा महत्त्वाची आहे. आणि आता सध्या तरी मला तेच पाहिजे, कारण झोपायचं म्हटलं ना खाली झोपावं तर विंचवांची भीती, वर झोपावं तर गोमींची भीती आहे या पावसामुळे. आणि आता हे पण घरी नाही आहे त्यामुळे तर मग मला जास्तच भीती वाटते असं. तर असो, जे व्हायचं ते होणारच आहे, ते तर कुणाला चुकलेलं नाही आहे आणि मलासुद्धा ते नाही चुकलेलं आहे, होणार आहे ते होणारच आहे. सो एक्सेप्ट करायचं आहे, पण ठीक आहे. तर परवा आम्ही गेलो होतो शॉपिंगला चिपळूणला, तर इच्छा होती खूप व्हिडिओ करायची, पण काय करणार, पाऊसच इतका असतो ना का फोनच मला काढता येत नाही आणि व्हिडिओ घेणं तर खूप लांबची गोष्ट आहे. आणि मग नाही, मग कसं आहे, एका व्हिडिओसाठी तो फोन खराब होणार, त्याच्यात पाणी गेलं की आणि तिथे आणि पैशाला फटका किंवा फोन वेगळा घ्यायला तो फटका वेगळा. त्यापेक्षा म्हटलं नकोच, घरी जाऊन आपण दाखवले तर ठीक राहील, म्हणून मी घेतलाच नाही त्या दिवशी व्हिडिओ. पण मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये मी काय काय घेतलं आहे आणि कितीचं घेतलं आहे ते सुद्धा मी नक्कीच शेअर करीन तुमच्यासोबत. आणि बऱ्याच गोष्टी अशा मी घेतलेल्या आहेत ज्या तुम्हालासुद्धा आवडतील आणि मलासुद्धा आवडेल तुम्हाला दाखवायला. सो जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ना हे कमेंट करून मला नक्की सांगा. फक्त बघू नका आणि बघताना तर एक लाईक नक्कीच द्या, जी ही माझी मेहनत आहे त्याच्यासाठी एक लाईक नक्कीच करा. विद विदाऊट लाईक व्हिडिओ बघूच नका. तर चला मी दाखवते तुम्हाला घराची सध्या कंडिशन काय आहे ती. तर इथे असं सगळं पाणी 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 पडतंय आणि कपडे पण हे असे सुकवलेले आहेत सध्या. वरती मी दाखवायचा प्रयत्न करते, पाणी दिसतंय का नाही माहीत नाही.
पण इथे बघू शकता, मशीनवर तर नक्कीच दिसेल पाणी पडतंय ते पेपरवरती. मी असा हा कागद फाडून ठेवलेला आहे प्लास्टिकचा इथे असं. इथे तर काही गळत नाही आहे पाणी. टी व्हीवर सुद्धा असे येत आहे ते, त्यांना सांगायला पाहिजे आल्यावरती. असे पाणी पाझरल्यासारखं दिसतंय हे, असं दिसतंय का? हां, हे असं काहीसं दिसतंय. तर इथे सुद्धा पाणीच पाणी पडतंय. इथे दिसत असेल तुम्हाला खुर्चीवर पण. तरी अशी काही कंडिशन आहे घरातली सध्याची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जास्त काही व्हिडिओ मोठा नव्हता मी केलेला आणि जास्त काही असं स्पेशलसुद्धा नव्हतं, हेच दाखवायचं होतं माझे व्हिडिओ काय येत नाही आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, जरी आम्ही बाहेरून आलो ना तरी बाहेरून आल्यावरती सगळी किचकिच होते. ज्या लेडीज असतील ना त्यांनाच माहीत असेल, जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा किती या पावसाच्या दिवसात तर किती किचकिच होतं घरामध्ये. आणि त्याच्यात जेंट्स म्हटलं का कसं आहे, येणार आणि बसणार, मग मला सगळं करावं लागतं. आमचं कसं आहे माहिती आहे का, संध्याकाळी पाण्याचा टायमिंग असतो पाचच्या नऊ ते मध्ये कधीही ते सोडतात. आम्ही दोन्ही घरातले असतो ना, ते कधीही सोडून देतात. आणि आता कसं आहे, पावसामुळे वीज वाजायला लागल्या का लाईटसुद्धा घालवतात, त्यामुळे ते लवकर सोडायचा प्रयत्न करतायत असं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, संध्याकाळचं जेवण असतं, पाणी भरायचं असतं आणि बाहेरून आल्यावरती ते ओले कपडे, इकडचं ओलं एकतर लादीसुद्धा सुकत नाही आणि पंखा लावायचा म्हटलं का थंडी वाजते. असे प्रॉब्लेम चालू आहेत सध्या माझ्याकडे. तुमच्याकडे पण हेच असतील, माझ्याकडेच असे नाही. आणि कपडे तर तुम्ही बघितले, काहीच कपडे नाही आहेत, पण इतके कपडे दिसतात आहे ना, जसं का मी दोन आणि तीन दिवस धुतलीच नाही आहेत कपडे. रोज धुते मी, कधीच आत्तापर्यंत या दीड वर्षामध्ये मी कधीच असे कपडे साठवून नाही ठेवले. आजारी असले तरी पण मी ह्यांच्याकडे धुवून घेते, किंवा मी सकाळी धुणार नाही एक टाईम, पण रात्री का होईना धुतेच. पण आता वेळ अशी आली आहे ना की कपडे सुकतच नाही आहेत. असो, एवढे पावसाळाच आहे तेवढा प्रॉब्लेम, बाकीचे ऋतू तर ठीक असतात. आता काढायचा तो सुद्धा हळूहळू हळू जाईल तसा जाईल. तर असो, मी व्हिडिओ इथेच आता स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.